नमस्कार मित्रांनो, Yojanacorner YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता पंधरा ऑगस्ट रोजी मिळणार का या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच आपला व्हॉट्सअप जो ग्रुप आहे त्याच्या नवनवीन अपडेट मी देत असतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथून जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारकडून राबवली जाणारी सर्वात मोठी योजना आहे आणि या योजनेचा जो हप्ता आहे तो पंधरा ऑगस्ट रोजी मिळणार का पाहणार आहोत. एक संबंधी एक मोठी अपडेट येत आहे की नमो शेतकरी योजना चौथा हप्ता कधी येणार याबद्दलचे बऱ्याच लोक आम्हाला विचारत आहेत की गेल्या महिन्यापर्यंत हप्ता पडणार, पण अद्यापही जून महिना गेला, जुलै महिना गेला, अद्यापही जो हप्ता आहे तो आलेला नाही. त्यामुळे ऑगस्ट महिन्यातच नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जाणार आहे आणि तारीख पण जाहीर झालेली आहे. सोबत जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता जर तुम्हाला मिळालाच आहे तर पण एक मोठं शासन गिफ्ट देणार आहे, ते म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेचा हप्ता जो आहे तो जाहीर झालेली आहे तारीख. आपण व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तिथून जाऊन तुम्ही पाहू शकता. मित्रांनो पहा की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तारीख, पैसे कधी मिळणार, तारीख, वेळ काय आहे, संपूर्ण माहिती सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जास्तीत जास्त जॉईन करा, कारण की नवनवीन अपडेट मी देत असतो. पहा शेतकरी मित्रांनो, योजनेचा जे तीन हप्ते आहेत ते जाहीर करण्यात आले होते, त्या त्यापैकी तिन्ही हप्ते पी एम किसान योजनेच्या हप्त्याबरोबर देण्यात आलेले आहेत. पण पी एम किसानचा जो सतरावा हप्ता आहे तो देण्यात आलेला आहे, पण चौथा हप्ता त्याच्यासोबत दिला गेला नाही, कारण की जो वितरित निधी आहे तो मंजूर झाला नव्हता. लवकरच तो निधी मंजूर होणार आहे आणि जो हप्ता आहे तो सतरावा हप्ता पी एम किसानचा गेल्या महिन्यातच अठरा जूनला जाहीर करण्यात आला होता. त्याचवेळी जे महाराष्ट्र शासन पण पण नमोचा चौथा हप्ता देणार होता, पण काय झाले काही माहिती नाही की राज्य सरकारकडून सूत्रांकडून काही माहिती मिळाली नाही. पण लवकरच जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. अद्यापही जो पंधरा ऑगस्टलाच मिळणार असं काही जाहीर झालं नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की पंधरा ऑगस्टलाच मिळणार असं कुठेही जाहीर जाहीर झालं नाही. त्यामुळे जो तारीख आहे तो लवकरच तारीख जाहीर होणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्र.